chandrapur गडचिरोलीत जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 2 तासात मुसळधार पाऊस कोसळणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळमध्येही पावसाचा अंदाज आहे. तर chandrapur आणि गडचिरोलीसाठी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 2 तासात, पुढच्या 2 तासात मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज आहे. दुसरीकडे विदर्भात इतरही जिल्ह्यांना म्हणजेच वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस पडेल असा अंदाज आहे. जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 2 तासात मुसळधार पाऊस कोसळणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळमध्येही पावसाचा अंदाज आहे. तर chandrapur आणि गडचिरोलीसाठी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 2 तासात, पुढच्या 2 तासात मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज आहे. दुसरीकडे विदर्भात इतरही जिल्ह्यांना म्हणजेच वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस पडेल असा अंदाज आहे.